ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरुंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकातील आज ऐकूया लेखिकेचं मनोगत. सद्गुरूंच्या सान्निध्यात दोनच शब्द, पण केवढा व्यापक, गहन, खोल अर्थ भरलेला आहे. एखाद्या सज्जनाच्या सान्निध्यात काही काळ राहता आलं तरी कितीतरी लाभ करून घेता येतो. मग जर एखाद्या जीवाला परमभाग्यानं सद्गुरूच भेटले, त्यांचं सान्निध्य लाभलं तर नुसता विचार मनात आला तरी आनंदानं अंगावर रोमांच येतात. जीव परमसुखाच्या कल्पनेनं वेडावून जातो. मग ज्या शिष्याला असं भाग्य बराच काळ लाभलं असेल त्याला किती हर्ष होत असेल याची कल्पना एखाद्या सत्शिष्याला थोडी बहुत करता येणं शक्य आहे. भारत देशात आजपर्यंत अनेक ऋषीमुनी, संत, सद्गुरू होऊन गेले. त्यांच्या आश्रमात अनेक शिष्य राहिले. इतर ज्ञानाबरोबर आध्यात्मिक ज्ञानाचं शिक्षण आपल्या सद्गुरूंकडून घेण्याचा त्यांनी अल्प स्वल्प प्रयत्न केला. पण गुरु शिष्यांची नावं जोडीनं घेतली, तीही मोठ्या आदरानं, असे गुरु शिष्य फार थोडे. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, समर्थ कल्याण, रामकृष्ण विवेकानंद, स्वरूपानंद माधवनाथ अशा काही गुरु शिष्यांच्या जोड्या वानगी दाखल सांगता येतील. सद्गुरू एक वेळ मिळतील, पण सत्शिष्य मिळणं कठीण आहे असं म्हटलं जातं. त्याचं कारण स्वतःपुरतं मोठं होणं, संत सद्गुरू पदापर्यंत पोहोचणं एक वेळ शक्य होईल, पण एखाद्या सामान्य शिष्याला सत्शिष्य बनवून सद्गुरू पदापर्यंत नेणं, एखाद्या दगडातून संगमरवरी मूर्ती घडवणं हे फारच कष्टाचं काम आहे. यामध्ये गुरु शिष्य दोन्ही पक्षी बरेच परिश्रम घ्यावे लागतात. सद्गुरूंच्या सान्निध्यात राहण्याचं भाग्य ज्या मंडळींना, शिष्यांना मिळतं त्यांच्या बोधाच्या निरनिराळ्या पातळ्या असतात. सामान्य पातळीवर हजारो शिष्य असतात. सद्गुरूंचा अनुग्रह घेऊन आपण त्यांच्या कृपाछत्राखाली सुरक्षित आहोत, आपला संसार, उद्योगधंदा बरा चाललाय, या समाधानात ते जीवन जगत असतात.
व्यवहारात काही अडचण आली तर सद्गुरूंचं विशेष स्मरण करतात, त्यांना आळवतात. मग जो ऐहिक लाभ पदरात पडतो ती सद्गुरुकृपा समजून आनंदात राहतात. पण सद्गुरुकृपा म्हणजे काय? त्या कृपेचा परिणाम आपल्या जीवनावर कसा झाला पाहिजे याची जाणीव बहुतेकांना नसते. सद्गुरुकृपा कळे त्यासी जो शोधील आपणासी, असं संतवचन आहे. जो सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गानं स्वचा, आतील मीचा, आत्म्याचा शोध घेण्यासाठी जीवाचं रान करतो, आपलं तन मन धन पणाला लावून पराकाष्ठेचा प्रयत्न करतो, आपलं सर्वस्व विशेषतः मी पण सद्गुरुचरणी पूर्णतः समर्पित करतो, असाच शिष्य खऱ्या अर्थानं सत्शिष्य होण्याला पात्र ठरतो. समर्थांनी दासबोधात सत्शिष्याची लक्षणं सांगितली आहेत. ती नुसती वाचली तरी लक्षात येतं की असा शिष्य बनणं किती अवघड आहे. संत जसा जन्माला यावा लागतो तसा सत्शिष्य देखील जन्माला यावा लागतो, असं साधना करताना लक्षात येतं. जन्मजन्मांची साधना म्हणजे पूर्वजन्मींचं सुकृत. या जन्मी सत्वगुणी पिंड ही ये जन्मीची कमाई आणि तिसरी गोष्ट सद्गुरूंची भेट आणि त्यांची कृपा. त्यांच्या सान्निध्यात अगर मार्गदर्शनाखाली वीस तीस वर्षांची कडक साधना असं काही घडलं आणि शिष्य लक्षणं अंगी बांधली तरच सत्शिष्याची पात्रता येणं शक्य असतं. अथवा एखाद्या सद्गुरूंनी ठरवलं की या शिष्याला तयार करायचं, तर मात्र त्यांच्या शक्तीनं ते लाटूचा लाटू महाराज, नाथांचा गावबा, समर्थांच्या शिष्या वेणास्वामी, अक्कास्वामी तयार होतात. मात्र त्यासाठी पडतील ते कष्ट झेलण्याची शिष्याची मनोमन तयारी हवी. मुख्य सत्शिष्याचे लक्षणं सद्गुरुवचनी विश्वासपूर्ण, सद्गुरू सांगतील ते, दाय will be done अशी पूर्ण शरणागतीची तयारी हवी. समर्थ म्हणतात, सद्गुरू शिष्याला सत्शिष्य बनवू शकतील, पण एखाद्यात सत्शिष्य बनण्याची क्षमता असली तरी त्याला भेटलेले गुरु हे जर सद्गुरू म्हणण्याला पात्र नसतील तर मात्र त्या शिष्याचं जीवन वाया जातं. सद्गुरू विण सत्शिष्य वाया जाय निःशेष. म्हणजेच सद्गुरूंना सत्शिष्य भेटला पाहिजे, त्यावर अध्यात्म श्रवण नित्यनेमानं ध्यान नामादी साधना असं झालं तर त्या शिष्याचं जीवन कृतार्थ होतं.
सद्गुरूंचं सान्निध्य म्हणजे तरी काय? केवळ देहानं सद्गुरूंजवळ राहणं याला सान्निध्य म्हणता येईल का? सान्निध्य हे अनेक पातळ्यांवर असावं लागतं. देह, मन, बुद्धी, बोध या एकापेक्षा एक उंच पातळ्या आहेत. देहानं सान्निध्य अनेकांना कमी जास्त प्रमाणात मिळू शकतं. सद्गुरूंची सेवा करण्याच्या निमित्तानं अनेक शिष्य त्यांच्या आसपास राहतात, वावरतात, त्यांच्या पंक्तीचा लाभ घेतात, त्यांच्याबरोबर गाडीनं फिरतात, घी शक्कर लड्डूचा आनंद लुटतात, मी अमक्याचा शिष्य म्हणून लोकांकडून मान मरातब मिळवतात. पण खरं सान्निध्य अपेक्षित असतं ते त्यांच्या बोधाचं, त्यांच्या मनाचं, विचारांचं. स्वामी माधवनाथ म्हणत, संतांचा बोध एक वेळ चांगल्या शिष्याला थोडाफार कळेल, पण संतांच्या मनाचा थांग लागणं मात्र कठीण आहे, नव्हे अशक्यच आहे. तथापि संतांचा विश्वास संपादन करता आला, त्यांच्या मनात शिरता आलं तर तेच स्वतः आपल्या मनाचे अनेक कप्पे प्रसंगाप्रसंगानं शिष्यासमोर मोकळे करतात, आपलं अंतरंग उघडं करून दाखवतात. कारण त्यांना देखील आपलं अंतरंग स्पष्ट करावं, आपली तळमळ, मनोव्यथा कुणाजवळ तरी उघड करून दाखवावी असं वाटत असतं. पण बहुधा असं दिसतं की क्वचितच एखाद्या संतांना आपलं मन ज्याच्याजवळ उघडं करून दाखवावं असा शिष्य मिळतो. काही वेळेला शिष्य चांगला मिळतो, तथापि सद्गुरू ज्या बोधाच्या पातळीवरून बोलत असतात ती बोधाची पातळी शिष्यानं गाठली नसल्यास त्यांचं बोलणं शिष्याला ग्रहण होत नाही. अशा वेळी ते आपलं मनोगत आपल्या वाङ्मयातून व्यक्त करतात. त्या संतांच्या पश्चात एखादी व्यक्ती जर त्या पातळीच्या आसपास थोडीफार जाऊ शकली तर त्या संतांना काय म्हणायचं होतं ते त्या व्यक्तीच्या लक्षात येतं. संत वाङ्मयाचा अभ्यास करणारी पुष्कळ मंडळी असतील, पण संतांना अभिप्रेत असलेला अर्थ कळणारी मंडळी फार थोडी. कारण साधनेखेरीज संत वाङ्मयाचं सम्यक आकलन होत नाही. संत वाङ्मय स्वानुभूतीवर आधारलेलं असतं, ते अनुभूतीखेरीज समजणं कसं शक्य आहे? एकोणतीस हजार फुटावर असलेलं हिमालयाचं शिखर जाणून घ्यायचं तर आपल्याला निदान चोवीस पंचवीस हजार फुटांची चढण चढून जावं लागतं, तरच त्या पुढच्या उंचीवरची कल्पना करणं शक्य होतं. स्वामी माधवनाथ म्हणत, मी माझ्या सद्गुरूंना पूर्णपणे जाणलं असं कुणीही शिष्य म्हणू शकणार नाही. जर तो साधना करून स्वयमेव तेच होऊन राहिला, त्यांच्याशी एकरूप झाला तर ते थोडेफार कळतील.
खरंच आहे ते, कारण अंतर्यामी बोध होण्यापर्यंत जरी शिष्यानं मजल मारली तरी त्याची बाहेरची प्रकृती पूर्णपणे पालटून विरघळून आतील स्वरूपबोधाशी मिळून गेली नाही तोपर्यंत मी सद्गुरूंना जाणलं असं म्हणणं कठीण आहे. आपल्याकडे अनेक संत होऊन गेले तरी त्या सर्व संतांनी ज्ञानेश्वर महाराजांना संत सम्राट म्हणून डोक्यावर घेतलं. त्याचं कारण ज्ञानदेवांची प्रकृती पूर्णतः बोधरूपच होती. लाकडाच्या पेटीत निखारा ठेवला तर हळूहळू ती संपूर्ण पेटी निखाराच बनून राहते. ब्रह्मरूपकाया होतसे कीर्तनी असा स्वानुभव संतांनी लिहून ठेवलाय. ते अखंड ब्रह्मरूपच होऊन राहतात. मग असा देह फार काळ टिकत नाही, तो सोडावाच लागतो. पण त्यासाठी तेणे बहुती जन्मी मागिली, विक्षेपांची पाणीवळे झाडिली, म्हणून उपजत खेवो बुडाली लग्न घटिका, असं ज्ञानेश्वर महाराज स्वतःबद्दल म्हणतात. त्यांना आपल्या सद्गुरूंचं म्हणजे निवृत्तीनाथांचं सान्निध्य घरातच मिळालं आणि जगाच्या दृष्टीनं ते आपल्या सद्गुरूंपेक्षा कीर्तिमान ठरले. पण शिष्य कितीही मोठा झाला तरी त्याचं स्थान सद्गुरूंच्या चरणाशीच असतं. तो सद्गुरूंच्या स्थानावर बसू शकत नाही. ज्या शिष्याला देहाच्या पातळीवर सद्गुरूंचं सान्निध्य मिळत असेल, शिवाय बोधानं तो त्यांच्या आणि आपल्यातील जमीन आसमानचं अंतर कमी करण्याचा प्रयत्न करत असेल, तर त्याच्या शक्तीनं, प्रयत्नानं नव्हे तर स्वतःच सद्गुरूच त्याला उचलून आपल्या बोधावर नेऊन ठेवतात. आपलं अंतरंग उघडून दाखवतात आणि सांगतात, तुला ही स्थिती प्राप्त करून घ्यायची आहे. त्यासाठी शिष्याला मोठ्या प्रेमानं, कौतुकानं, प्रसंगी रागावून देखील त्याचं कल्याण कशात आहे ते शिकवत राहतात. काही वेळा त्याला कसोटीवर घासून पाहतात. त्या कसोटीला तो उतरला तर त्याच्यासारखा भाग्यवान तोच. मग काय उणे आम्हा पांडुरंगापायी असं त्याचं होऊन जातं. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ यांच्या सान्निध्यात मला एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे शहाण्णव म्हणजे जवळजवळ दोन तप राहण्याचं भाग्य लाभलं. त्यांच्याकडून आपल्याला नेमकं काय मिळवायचं आहे हे त्यांच्याच शिकवणीवरून हळूहळू माझ्या लक्षात येत गेलं आणि मी त्यांनी दाखवलेल्या मार्गावरून चालण्याचा ध्यास घेतला. स्वामींनी मला त्यांचे सर्व विचार टिपून घेण्याची, ध्वनिफितीवर घेऊन ठेवण्याची परवानगी दिली. किंबहुना ते ध्वनिफितीवर घेऊन ठेवण्याची आज्ञा केली. त्यासाठी लागणाऱ्या सुविधा मला प्राप्त करून दिल्या आणि म्हणूनच त्यांना नेमकं काय सांगायचं होतं ते आजही मी त्या ध्वनिफितीवरून ऐकू शकते. साधना वाढते आहे तसतसं त्यातील गर्भित अर्थ, स्वानुभूतीचे बोल उकलू शकतात. त्यातील काही माझ्या अनुभवाचे होतात आणि मग मनोमन म्हणावंसं वाटतं, स्वामी त्यावेळेला जे सांगत होते ते आता माझ्या अनुभवाचं होत आहे आणि त्यातून आनंदच आनंद मिळतो आहे. प्रस्तुत ग्रंथाचं लेखन करण्यामागे देखील एक विलक्षण प्रेरणा आहे. वयापरत्वे देहाची शक्ती दिवसेंदिवस कमी होत असली तरी जे विचारधन, पारमार्थिक आणि व्यावहारिक मार्गदर्शन मला वेळोवेळी स्वामींकडून मिळालं त्याचा उपयोग इतरही साधकांना होण्यासारखा आहे. त्यातून स्वामींचं जीवनचरित्र, कार्य, तत्त्वज्ञान हे देखील लोकांसमोर यावं असं वाटलं. अनेकांनी तशी इच्छा प्रदर्शित केली, त्यासाठी आर्थिक सहकार्यही देऊ केलं. त्यामुळेच हे लेखन घडलं. अद्यापही बरीच टिपणं ध्वनिफितीजवळ आहेत. त्यातून स्वामींच्या स्वभावाचे, कार्याचे विविध पैलू स्पष्ट होतील. साधकांना साधना मार्गावर दृढ ठेवण्यात आणि साधक कार्यकर्त्यांना स्वामींना अभिप्रेत असलेलं कार्य यापुढेही सुरू ठेवण्यात मार्गदर्शन करतील असा विश्वास वाटतो. म्हणूनच हा लेखन प्रपंच. सद्गुरुकृपेनं जे हातून घडलं ते त्यांच्याच चरणी सर्व भावे अर्पण करून लेखणीला विराम देते. चौदा सप्टेंबर दोन हजार एक. हे होतं पूजनीय डॉक्टर सुषमाताई वाटवे यांनी व्यक्त केलेलं मनोगत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.